प्राध्यापक विशाल भोसले आणि आज आपण 2025-26 या वर्षामध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने एक मास्टर माइंड प्लॅन किंवा एक विशेष बॅच सुरू करत आहोत, जी ऑनलाईन स्वरूपात असेल. या बॅचमध्ये पोलीस भरतीचा जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे, याच्यामध्ये प्रामुख्याने जो लेखी परीक्षेचा जो अभ्यासक्रम आहे, या अभ्यासक्रमाची तयारी करून घेतली जाईल. त्याच्यामध्ये पहिला जो आहे तो मराठी व्याकरणाचा विषय असेल, त्यानंतर दुसरा जो आहे तो गणित हा विषय असेल, त्यानंतर तिसरा जो विषय आहे तो आपल्याकडं बुद्धिमत्ता असेल, बुद्धिमत्ता हा विषय असेल आणि चौथा जो विषय असेल तो आहे सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञान या सामान्य ज्ञान विषयामध्ये जे अधोरेखित होणारे विषय आहेत ते आता आपण पाहणार आहोत. परंतु याच्यामध्ये याला जे मार्किंग दिलेलं आहे, मार्कची जी सिस्टीम आहे, याच्यामध्ये हे 25 मार्काला आहे, हे 25 मार्क आहे, हे 25 मार्क आहे आणि हे 25 मार्क आहे. अशा पद्धतीनं हे 100 मार्क्स किंवा 100 गुणांची काय आहे ही लेखी परीक्षा आहे. याच्यामधलं सामान्य ज्ञान जो भाग आहे, सामान्य ज्ञान हा जो भाग आहे, या भागावरती 25 प्रश्न जे असतात ते 25 प्रश्न खूप मोठ्या प्रमाणातील अभ्यासक्रमावरती अवलंबून असतात, ज्याच्यामध्ये कमीत कमी 8 ते 9 विषय काय होतात आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये पहिला जो विषय आहे तो आहे भूगोल हा विषय. पहिला भूगोल हा विषय आहे. या भूगोल विषयामध्ये पहिला मग एक महाराष्ट्राचा भूगोल येतो, महाराष्ट्र भूगोल येतो, दुसरा येतो भारताचा भूगोल आणि शालेय अभ्यासक्रमामधला जो जगाचा भूगोल आहे तो जगाचा भूगोल आपण जग हा जो भूगोल आहे तो बघणार आहोत. त्यानंतर दुसरा जो भाग येतो तो दुसरा भाग आहे इतिहास. दुसरा भाग इतिहास हा आहे. त्यानंतर तिसरा आहे राज्यघटना, भारतीय राज्यघटना असा आहे. चौथा आहे अर्थशास्त्र, म्हणजे अर्थशास्त्रातल्या ज्या काही घटना आहेत त्याच्यावरती आधारित आहे. पाचवा आहे सामान्य विज्ञान, सामान्य विज्ञान पाचवा भाग आहे. सहावा जो भाग आहे तो आहे चालू घडामोडी.
चालू घडामोडी, चालू घडामोडी. सातवा जो आहे तो पुरस्कार जे वेगवेगळे मिळतात किंवा जी वेगवेगळी पुस्तके असतात त्या अनुषंगानं काय होतं, हा भाग घेण्यात आलेला आहे. आणि आठवा जो भाग आहे तो आठवा भाग म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा की तुम्हाला सामान्यांमध्ये मागील वर्षांचे जे पेपर आहेत झालेले त्यांचे विश्लेषण खूप महत्त्वाचं असतंय, त्यांचं विश्लेषण खूप महत्त्वाचं असतंय. अशा अनुषंगानं हा अभ्यासक्रम आपण बघितलेला आहे आणि या अभ्यासक्रमाच्या अनुषंगानं कशा पद्धतीनं तुम्हाला मार्क्स मिळवायचे आहेत याची पूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपले जे लेक्चर्स ऑनलाईन स्वरूपात होणार आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी आपण महाराष्ट्र, हा जो महाराष्ट्र आहे त्या महाराष्ट्रातील 36 जिल्हे, जे 36 जिल्हे आहेत त्या 36 जिल्ह्यांचं एक डेमो लेक्चर बनवणार आहोत. ते डेमो लेक्चर काय करायचे, सर्व विद्यार्थ्यांनी ते डेमो लेक्चर पाहायचं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना ते डेमो लेक्चर आवडतंय, पटतंय, समजतंय त्या विद्यार्थ्यांनी ते डेमो लेक्चर पाहिल्यानंतर एक तुम्हाला जो नंबर दिला जाईल माझा, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपली ऑनलाईन बॅच काय करायची आहे, जॉईन करायची आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम बघितला आहे. आता आपण महाराष्ट्रातील 36 जिल्हे याच्यावरती काय करणार आहोत, लेक्चर कंटिन्यू करणार आहोत. महाराष्ट्रातील 36 जिल्हे महाराष्ट्राचा भूगोल या विभागामध्ये बघणार आहे. आता सुरुवातीचा पहिला प्रश्न मी विद्यार्थ्यांना विचारत असतो की हा जनरल प्रश्न येऊन गेलेला आहे बऱ्याच परीक्षेला की महाराष्ट्र राज्याची जी निर्मिती आहे ती 1 मे 1960 रोजी झाली. 1 मे 1960 रोजी झाली. ज्या वेळेस झाली त्यावेळेस 36 किती 26 जिल्हे होते. सध्या किती आहे? सध्या 36 जिल्हे आहेत. सध्याला किती आहे? 36 जिल्हे आहेत. आपण या महाराष्ट्रामध्ये जे 10 जिल्हे वाढले त्यांचाही क्रम बघणार आहोत एका स्ट्रिक्सच्या माध्यमातून. आणि महाराष्ट्रातील जे 36 जिल्हे आहेत ते 36 जिल्हे सुद्धा आपण काय करणार आहोत, बघणार आहोत. यासाठी आपण महाराष्ट्राचा एक नकाशा लमसम तयार करूया. हा महाराष्ट्राचा नकाशा आहे.
हा महाराष्ट्राचा सर्वसाधारण नकाशा आपण तयार केलेला आहे. याच्यामध्ये नकाशामध्ये जी दिशा दाखवलेली असते ती अशी दाखवलेली असते, म्हणजे नकाशामध्ये नेहमी उत्तर दिशा दर्शवलेली असते. ही या ठिकाणी काय आहे? उत्तर दिशा आहे. ही काय आहे? उत्तर दिशा आहे. उत्तर, त्याच्या विरुद्ध ही दक्षिण दिशा आहे, ही पश्चिम किनारपट्टी आहे आणि हा महाराष्ट्राचा पूर्व भाग आहे. हा महाराष्ट्राचा काय आहे? पूर्व भाग आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या 36 जिल्हे आहेत आणि हे 36 जिल्हे महाराष्ट्राच्या नकाशावरती कोणता जिल्हा कोणत्या ठिकाणी आहे हे आता आपण पाहतोय. परीक्षेला जर तुम्हाला प्रश्न आला की सातारा जिल्ह्याच्या शेजारी असणारे घड्याळाच्या क्रमाने जिल्हे कोणते, तर अवघडातले अवघड प्रश्न तुम्हाला सोप्या पद्धतीनं सोडवता यावेत यासाठी हा आपण व्हिडिओ बनवतोय. याच्यामध्ये महाराष्ट्रातील 36 जिल्हे शिकत असताना एकंदरीत सर्वात महत्त्वाची जी ट्रिक्स आहे ती ट्रिक्स आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. त्या ट्रिक्समध्ये तीन गोष्टी आहेत. पहिला आहे नंदू, पहिला नंदू आहे, दुसरी आहे सिंधू आणि तिसरी आहे रत्ना. तिसरी काय आहे? रत्ना. या तिघांवरती संपूर्ण महाराष्ट्रातील 36 जिल्हे मी तुम्हाला शिकवणार आहे, तेही कायमस्वरूपी तुमच्या लक्षात राहतील याच्या गॅरंटीसह. ओके, चला तर आपण महाराष्ट्रातील उत्तर दिशेला हे किती जिल्हे आहेत? इथं 10 जिल्हे आहेत, या ठिकाणी 10 जिल्हे आहेत, या ठिकाणी 4 जिल्हे आहेत, प्लस या ठिकाणी 4 जिल्हे आहेत आणि हर्ट ऑफ महाराष्ट्र, ज्या भागाला मी हर्ट ऑफ महाराष्ट्र म्हणतो तो महाराष्ट्राचा हा मधला भाग आहे. या ठिकाणी 6 जिल्हे आहेत. ओके, या ठिकाणी 6 जिल्हे आहेत. तर आपल्याला 10 प्लस 10 प्लस 4 प्लस 4 प्लस 6 असे 34 जिल्हे मिळणार आहेत आणि मुंबई शहर आणि मुंबई उपनगर असे दोन मिळून किती होणार आहेत? 36 जिल्हे होणार आहेत. हे 36 जिल्हे मी आता तुमचे पाठ करून घेणार आहे. फक्त नंदू, सिंधू आणि रत्ना या तीन.